नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं पुणे पोलीस शिपाई भरती पुणे ग्रामीण यांच्या अंतर्गत आलेलं जे अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस जे आहे पुणे ग्रामीणसाठीचे, तर त्याच्या संदर्भातलं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं हे अपडेट आहे. तर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या स्थापनेवरील चालक पोलीस शिपाई पदाच्या भरतीकरता दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीचे गुणपत्रक पुणे ग्रामीण पोलीस दलाचे संकेतस्थळ Pune rural police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सम सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे सदर गुणपत्रकाची पडताळणी करण्यासाठी सूचित करण्यात येत असून त्यातील उमेदवाराचे संपूर्ण नाव, प्रवर्ग, गुणाबाबतचा काही आक्षेप असल्यास समाधान कक्ष पुणे ग्रामीण पोलीस यांचे दूरध्वनी क्रमांक अथवा नियंत्रण कक्ष पुणे ग्रामीण दूर दूरध्वनी क्रमांक किंवा ईमेल I डीवर त्वरित संपर्क साधायचा आहे. तर हे आहे पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस जे आहे पोलीस शिपाई शारीरिक चाचणी दोन हजार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे गुण खालील पानावर प्रसिद्ध करण्यात आलेले, तर ते गुण आपण बघणार आहोत. तर उमेदवाराचा चेस्ट नंबर आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, उमेदवाराच्या वडिलांचं नाव आहे, कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, त्यानंतर शॉर्टपुट मार्क्स जे आहेत, त्यानंतर सोळाशे मीटरचे मार्क्स आहेत आणि टोटल मार्क्स किती मिळाले आहेत तर ते देण्यात आलेले आहे. हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं पुणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी एकवीस जून दोन हजार चोवीस पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीचं ग्राउंड दिलेलं आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तुमचं कुठल्याही प्रकारचे शंका अपडेट्स असतील तर तुम्ही तुम्ही दूरध्वनी क्रमांक किंवा ईमेल I डीवर संपर्क साधा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही जिल्ह्याची माहिती हवी आहे पोलीस भरती संदर्भातली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही अडचणी असतील तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या शंकेचं नक्कीच निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल. ही होती पोलीस भरती पुणे ग्रामीण यांच्या अंतर्गत आलेला अपडेटेड माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.